उद्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा स्मृतिदिन आहे आणि या स्मृती दिनानिमित्त स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी येणारे लोक जे आहेत ते या ठिकाणी येतील. मात्र पूर्ण समाधी जे आहे ते फुलांनी सजवण्यात येते. आपण थेट पाहतोय आणि या ठिकाणी नेमकं कोणकोणत्या फुलांचा वापर केला जातोय, या ठिकाणची जी सजावट केली जाते, ते लोक माझ्यासोबत आहेत. दादा, कोणकोणत्या फुलांचा वापर केला जाणार?
जरबेरा, झेंडू, आणखीन <clears throat> Gypsy, गुलाब, पुन्हा ग्लायडोज अशा अनेक प्रकारच्या फुलाचे वापर या कामामध्ये होत आहे.
तब्बल किती किती फुलं या ठिकाणी वापरण्यात येत आहेत जवळपास?
सर, ह्या ठिकाणी 2 ते 2.5 क्विंटलचा फुलांचा वापर होणार आहे तब्बल.
पूर्ण हे दोन डोर जे आहेत, एंट्री डोर आणि त्यानंतर ही समाधी याच्यासाठी.
हो सर.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया आणि जे समाधीच्या बाजूला जर पाहतोय तर नरेंद्र मोदी, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे जुने फोटो जे आहेत ते लावले गेलेत आणि या गोपीनाथ गडावरती देखील नजर जे आहे ते मुंडे भक्तांची त्या फोटोकडे जाणार असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळते. मात्र ही समाधीच्या आजूबाजूची जो हा हे आहे भाग आहे, पूर्ण फुलांनी सजवण्यात येतोय आणि वेगवेगळ्या प्रजातीची फुलं जे आहेत ते फ्रेश फुलं या ठिकाणी वापरली जात आहेत. त्याचबरोबर पाहायला गेलं तर हे गडाचं जे आतमधलं गाभाऱ्याचं एंट्री जी दरवाजा डोअर जे आहे या ठिकाणी देखील फुलांचा वापर केला जाणार आहे आणि त्याचबरोबर हा एक एंट्री डोर आहे, त्याही ठिकाणी पाहिलं गेलं तर फुलांचा वापर जो आहे तो केला जातोय आणि मंत्री पंकजा मुंडे असतील, प्रीतम मुंडे असतील, यशस्वी मुंडे असतील, त्यांचे जुने फोटो जे आहेत ते गोपीनाथ मुंडे यांच्यासोबतचे ते देखील या ठिकाणी लावण्यात आलेत. मात्र स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे जुन्या सभा ज्या आहेत ते कशा पद्धतीमध्ये घ्यायचे, खाली बसून जुन्या सभा असायचे, त्याचे एक फोटो जे आहेत ते लावले गेलेत. नरेंद्र मोदी आहेत, बरेच जे केंद्रीय नेते मंडळी आहेत ते देखील या फोटोमध्ये पाहायला मिळतात. मात्र काही अंतरावर जर पाहायला गेलं तर वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना तो देखील आपल्याला पाहायला मिळतोय. तो बऱ्याच वर्षापासून बंद होता, मात्र यावर्षी तो कारखाना जो आहे तो देखील चालू झाला आहे. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा आत्मा म्हणून तो कारखाना जो आहे तो चर्चेमध्ये राहायचा, यावर्षी तो देखील चालू झाला आहे. त्यामुळं यावर्षीची स्मृतिदिन जो आहे तो ते देखील मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडणार आहे. आणि या दरम्यान आपण थेट समाधीच्या हा या परिसरामधून आपण थेट अपडेट्स देतोय. 2 क्विंटलहून अधिक फुलांचा जो आहे तो या ठिकाणी वापर केला जाणार आहे. मात्र उद्या कोणकोणते नेते मंडळी उपस्थित असतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या दरम्यान कोण नेते कशा पद्धतीमध्ये मुंडे भक्त असतील, आपल्या नेत्याबद्दल आठवणींना कोण कोण उजाळा देतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूरज मीडिया, Beed, परळी.